कविता सादर करण्यासाठी मी क्रांती पोपट डोंगरे हिला मंचावर आमंत्रित करत आहे. मी तिला पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे. धन्यवाद म्हण, धन्यवाद म्हण की.
धन्यवाद. माझे नाव क्रांती पोपट डोंगरे आहे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी उत्तम कोळगावकर सरांचे आनंदाचे झाड हे बालकविता संग्रह मी वाचला. त्यात एकूण 24 कविता आहेत. त्या मी सर्व वाचल्या. त्यांपैकी मला सर्वात जास्त आमची फॅमिली ही कविता आवडली. आमची फॅमिली झकास आहे, प्रत्येक मेंबर खास आहे. आजोबा मोठे आहे सिंगर, आजी आमची आहे पेंटर, पप्पा आहे पत्रकार, मम्मी आहे सिनेस्टार, दादा आमचा बॉक्सर आहे, ताई आमची डान्सर आहे. चिऊ म्हणते सिनेमात जाईन, मी तर मोठी हिरोईन होईन. मलाही वाटतं खेळावं हॉकी किंवा व्हावं रेडिओ जॉकी. नाही डॉक्टर नाही कलेक्टर, मी तर होईन ग्रेट क्रिकेटर, मी तर होईन ग्रेट क्रिकेटर. धन्यवाद.